हा, ते केलं.
टाक, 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 एक एक.
डॉक्टर साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
डॉक्टर साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. डॉक्टर साहेबांना जाहीर पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्व सभासद या ठिकाणी उपस्थित आहे आणि आम्ही सर्व सभासद मिळून डॉक्टर साहेबांचं 100% आश्वासन देऊन काम करण्याची आमची पूर्ण इच्छा आहे. आणि त्यांच्याबद्दल आम्ही मगाशी आणि मागच्या 4 ते 5 महिन्यापासून बघतोय की आरोग्य दूत म्हणून त्यांचं नाव लोकमशहूर झालेलं आहे. म्हणून त्या शब्दामुळे आम्ही डॉक्टर साहेबांना जाहीर पाठिंबा आम्ही डिक्लेअर केलेला आहे. आणि काल आमचं एक विलास पाटील सरांचं, आमचे दोन चार लोकांना आम्ही बसलो आणि त्यांच्याशी आमची चर्चा झाली आणि त्या हिशोबाने आम्हाला अहिराणी भाषेत म्हटलं म्हणजे ये दोन्ही बी नको रे हो, या भाषेत आम्ही उच्चार केला आणि आम्ही डॉक्टर साहेबांनाच पसंत केलं. म्हणून आमच्या युनियन, संपूर्ण युनियन टीम व सभासद आणि आमचे सर्व जे घरातली जी मंडळी आहे, आम्ही आमचे पूर्ण दिलखुशपणाने डॉक्टर साहेबांचं काम करू, अशी मी आज डॉक्टर साहेबांना एक आश्वासन देतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.